नमस्कार मित्रांनो मित्रांनो सोयाबीन आणि कापूस याचं अनुदान तुम्हाला तुमच्या अकाउंटवर कधी जमा होणार आहे यासाठी श शेतकरी प्रतीक्षेत आहेत. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला एक दोन कामं अत्यंत महत्त्वाचे आहेत, ते करावे लागणार आहेत. तर ती दोन कामं कुठली आहेत ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर असं सांगणार आहे. तर मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं तुम्हाला पैसे अकाउंटला ये येणार आहेत, पण ते येण्याआधी तुम्हाला कुठली कामं करायची आहेत ते तुम्हाला सांगितलं होतं. पण काही जणांनी कमेंट भलत्याच केल्यात, काही जणांनी तुम्हाला अकाउंटला पैसे आमचे पडले नाहीत, हे पडले नाहीत असं केल्यात. पण तसं काही नाही. तर मित्रांनो, तुमचा पैसे अजून अकाउंटला पडलेले नाहीत, तर ते कधी पडणार आहेत? तर सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस याचे पैसे तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हेक्टरला पाच हजार रुपये तुम्हाला अनुदान मिळणार आहे. तर काही जणांनी असे व्हिडिओ केलेले आहेत की प्रति हेक्टरी वीस हजार रुपये अनुदान मिळणार आहे. तर तर लाभार्थ्यांना एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर प्रति हेक्टरी पाच हजार रुपये, जास्तीत जास्त तुम्हाला दोन हेक्टरपर्यंत मर्यादा दिलेली आहे. दोन हेक्टरला तुम्हाला दहा हजार रुपये असं अनुदान मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी सातबाऱ्याच्या पीक पेऱ्यावरती सोयाबीन आणि कापसाची जर नोंद केलेली असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. याचं अनुदान तुम्हाला तुमच्या अकाउंटला क्रेडिट होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अजूनही पीक पाणी जर दोन हजार चोवीसची जर केली नसेल तर तत्काळ तुम्ही पीक पाणी करा. त्याची शेवटची तारीख तुम्हाला पंधरा तारीख होती, तर ती पंधरा तारखेपासून वाढवून तुम्हाला सव्वीस तारीख का सत्तावीस तारीख काहीतरी केलेली आहे. त्या तारखेपर्यंत तुम्हाला तुमची ई पीक पाणी तुम्हाला करता येणार आहे. सात दिवसाची मुदत वाढ करून तुम्हाला सत्तावीस तारीख शेवटची दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला पीक पाणी करता येणार नाही. तर तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येण्यासाठी तुम्हाला तुमचं संमतीपत्र आणि बँक पासबुक, आधार कार्ड तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडे द्यायचं आहे. आणि दोन नंबरचं काम म्हणजे तुमचं जर खाते क्रमांक जर खाते जर तुमचं क्षेत्र संमतीपत्र म्हणजे तुमचं सामायिक जर क्षेत्र असेल तर त्याचा शंभरचा स्टॅम्प करून तुम्हाला त्याचं संमतीपत्र घेऊन तुम्हाला एका व्यक्तीच्या नावावर संमती द्यायची आहे आणि त्यांच्या नावाचा अर्ज शंभरचा स्टॅम्प आधार आधार कार्डसोबतच तुम्हाला शंभरचा स्टॅम्प आणि सातबारा देखील तुम्हाला जोडणं अत्यावश्यक आहे. तरच तुम्हाला त्या व्यक्तीच्या नावानं खातेदाराच्या पाच हजार आणि जास्तीत जास्त दहा हजाराचं अनुदान तुमच्या तुम्हाला अकाउंटला क्रेडिट होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रति हेक्टरी पाच हजार आणि जर तुमचं क्षेत्र वीस गुंठ्यापेक्षा जर कमी असेल तर तुम्हाला एक हजार रुपयाचं अनुदान तुमच्या अकाउंटला डेबिट क्रेडिट होणार आहे. तर मित्रांनो, हे कुठ तुम्ही शेतकरी काही शेतकऱ्यांनी कमेंट बी केली तर आमचा अकाउंट कुठल्या अकाउंटला पडणार? तर मित्रांनो, तुम्हाला लाभार्थ्यांचं अकाउंट नंबर जे तुमचं आधार सीडिंग जर आहे, जे आधार सीडिंग आहे त्याच अकाउंटला तुमचं या पाच हजाराचा हप्ता तुम्हाला अनुदान तुम्हाला त्या अकाउंटला मिळणार आहे. तर काही शेतकल शेतकऱ्यांचं कुठलं अकाउंट काही जणांचं लिंक नाही, तर तुम्ही यू आय डी एच्या वेबसाईटवर जावा. V you I D एच्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला आधार सीडिंग स्टेटसचा ऑप्शन येईल, तिथं आधार नंबर टाका, ओ टी पी टाका. त्यानंतर तुमचं जे अकाउंट दाखवल त्या अकाउंटला तुमचे हे हप्ता पाच हजाराचा तुम्हाला त्या अकाउंटला जमा होणार आहे. काही जणांचं आधारला मोबाईल लिंक नसेल तर ते तत्काळ तुम्ही आपल्या जवळच्या सेवा केंद्राशी संपर्क साधून ते लिंक करा आणि तुम्ही कुठला अकाउंट ॲक्टिव्ह आहे का इनॅक्टिव्ह आहे ते चेक करा. जर इनॅक्टिव्ह जर असेल तर तुम्ही जवळच्या शाखेत जावा, बँके शाखेत जावा, बँकेत तुमचं अकाउंट असेल तर त्या अकाउंटवर तुमचं आधार सीडिंग तत्काळ करून घ्या. जर आधार सीडिंग जर नसेल तर तुमचं हा या अनुदानापासून तुम्ही वंचित राहाल. तर मित्रांनो, हा या आपला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओला लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.